महसूल अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराच्या पाठीशी असणाऱ्यांचा. अरे आवाज कुणाचा?
वैभव नाईक तुम आगे बढ़ो.
नाही, पण आता हे शासकीय कार्यालय आहे. आंदोलन एक बाजूला राहिलं, पण लोकांनी काय, सर्वसामान्य लोकांनी कसं आहे? कसं करणार तुम्हाला लोकांना? आता सगळ्यापासून भेटलं, तुम्ही थांबलायच ना. आंदोलन काही शांततेत होईल, इतके दिवस झालं. आतमध्ये आम्ही जाणार नाही, त्यांना पाहिजे तर बाहेर येऊन दे. आमचं आंदोलन त्यांना बोलवा.
अरे कोण म्हणतो करणार नाही? कोण म्हणतो करणार नाही?
गुगल पे बघा सगळ्या.
म्हणजे चेष्टा करता का तुम्ही?
नाग सावंतवाडीला मी स्वतः जाऊन आलो, तिथं काहीही काय?
अहवाल आहे. कालचा अहवाल आहे साहेब, इथे आढळला म्हणून त्यांनी दिलेला, आढळून आलेला आहे.
कुणाला? काय?
तहसीलदारांचा अहवाल आहे बघा, निलेश राणेला त्यांनी दिलेला आहे. हे निलेश राणे त्यांनी दिलेला आहे.
काय निलेश राणे?
निलेश राणे लोरे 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 इथले निलेश राणे आहेत, त्यांची तक्रार होती आणि तुमचाच अहवाल आहे तिथे आढळून आला म्हणून.
मग लोऱ्यातला असेल तर असेल ना तहसीलदार.
मग काय तुम्ही काय प्रमुख प्रशासक आहे ना?
साहेब,
ओ, प्रमुख प्रशासक तुम्ही काय ना, मग कंट्रोल कोणाचा पाहिजे सांगा? कोणाचा कंट्रोल पाहिजे?
सगळ्यांचा आहे. मी जाऊन आलो तुमच्या ह्याच्यात.
कोणाचा? सगळ्यांचा म्हणजे कशाला?
माझी ना माझं माझं ते कसं कसं सांगू
नाही नाही, तुम्ही कॉमन दिलेल्या निवेदनात मी स्वतः नाग सावंतवाडीला जाऊन आलो, तिथं काहीही नव्हतं.
नाग सावंतवाडी बरोबर. बाकी तिकडे काय नाही.
डोळ्याच्या पट्टी बांधून गेला होता का? डोळ्यावर पट्टी अहो, मग गुगलवर बघा ना तुम्ही.
पट्टी कशासाठी बांधून अजिबात नाही.
गुगलवर बघा ना तुम्ही.
तुम्ही दुसरं ट्रेडिंगचं त्यानंतर तुम्ही स्वतः ट्रेडिंगचं त्यातलं सांगितलं.
कासार्डे गाव. हो.
ट्रेडिंगला ऑलरेडी कलेक्टर ऑफिसनं रितसर कागदपत्र घेऊन परवानगी दिली.
कसली परवानगी आहे?
त्याची खात्री केली.
त्यात बघा ना.
आपण जे म्हटलं बिनशेती आदेश, तर पूर्वीचे जे बिनशेती आदेश अंतरिम होते त्या आदेशाच्या अनुषंगाने त्यांनी दंडात्मक जे काय हे भरले
हो, आता नवीन नवीन याच्याप्रमाणे केलं काय?
नवीनच याच्यातले नवीन जे या वर्षी त्यांनी परवानगी दिलेत गेल्या वर्षी ट्रेडिंगचे.
दंड करून तुम्ही
मी नाही दिले. बिनशेतीचे अंतरिम आदेश जिथं आहे त्या अंतरिम आदेशात कुणी?
त्यांनी एक तरी फलक लावलाय नियमाप्रमाणे जे आहे
ट्रेडिंग लायसन्स आपण जे म्हटलेलं आहे की त्यातले परवानगी शिवाय कलेक्टर ऑफिसने सगळ्या परवानगी घेऊन दिले.
एक तरी एक तरी फलक एक तरी फलक लावलाय.
दुसरं MMCL बाबत देखील आपण त्या निवेदनात सांगितलेलं, तर MMCL ची ऑलरेडी रितसर त्यांची मला वाटते शासनानं परवानगी दिली त्यावेळेला.
रितसर परवानगी दिली, पण दिली आहे, पण
दिलेली आहे ना त्यांना.
हो, शासनाने परवानगी दिली. तुम्ही हे बघा, प्रांत ऑफिस, कलेक्टर ऑफिस का दुबईत आहे, एकत्र बसा सगळे ना. अहो, जो काय निर्णय घ्यायचा आहे ना, जी तक्रारी आहे आम्हाला
त्यात आहे ना, आपण अधिकाऱ्यांकडे दिलं, त्याच्यात
हो साहेब, मी काय म्हणतो, आता 1.5 महिन्यापूर्वी आम्ही तक्रार तिघांनी दिली.
हो.
सातत्याने आम्ही तुमच्याकडे होतो.
त्या तक्रारी बघायला वेळ नाही.
आता त्या तक्रार ऐका तरी, त्या तक्रारीवर तुम्ही काय केलं की तहसीलदारांना एक पत्र दिलं. ऐका
पत्र दिलं, मी स्वतःही गेलो ना नागसावंतवाडीला.
हो साहेब, त्या कारवाई आता लक्षात घ्या.
जाऊ नका.
नाही नाही, ह्याच्यानंतर आम्ही पुन्हा आलो, ह्यांच्याकडे आलो.
एक कासार्डे गाव.
8 दिवसापूर्वी आलो आणि त्या दिवशी दुसऱ्या दिवशी साहेब माझ्या माझ्या ह्याच्या विरुद्ध तक्रार कधी येते बघा, तारीख काढा तुम्ही, मी काढली आहे माहितीच्या अधिकारात. त्या दिवशी सकाळी तक्रार घेतली नाही आणि त्या दिवशी दुपारी गेले गेले तर साहेब काय नाही, आम्ही ईडीला 50-50 कोटी आम्हाला ते आम्ही त्यांना भिलो नाही, चौकशी सुरू आहे, त्याला भिलो नाही.
संध्याकाळी गेले.
तुम्ही तुमच्यावर ज्यांनी सांगितलं ना आमच्या ह्याच्यावर जाऊ, त्यांना निरोप द्या की आम्ही असल्या गोष्टींना भिणार नाही.
त्याला घाबरत नाही
अरे तुम्ही
आणि बंद दोन वर्ष.
बंद ठेवू, 2 वर्ष बंद
बघा,
तुम्ही
ठेवू.
आम्ही आता कशाला
शासन
पण ह्या गोष्टीला कासार्डे तुम्हाला ज्याला सांगितलं त्याला निरोप द्या.
बाहेर, आम्हाला तुम्हाला हे बघा,
कासार्डेचा हा निर्णय करूनच घेणार आम्ही, बघतो आम्ही.
हो.
आज तुम्ही नाही म्हणा, उद्या होत नाही, परवा
बघूया कसं होत नाही ते.
नाही,
होत नाही.
अरे आम्हाला तुम्हाला हे बघा.
आम्ही कोर्टात तुमच्या विरोधात जाणार.